एक महत्त्वाची बातमी बदलापूरमधून. बदलापूरमध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि कुळगाव बदलापूर नगरपालिका यांच्या माध्यमातून मोठी प्लास्टिक कारवाई करण्यात आली आहे. 500 किलोहून अधिक प्लास्टिक जप्त करण्यात आल्याचा अंदाज यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान कारवाईवेळी उपप्रादेशिक अधिकारी उपेंद्र कुलकर्णी आणि क्षेत्रीय अनिरुद्ध वराळे यांच्यात आणि व्यापाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक देखील उडाली. अधिकारी ऑफिशियल कसे काय येऊ शकतात, असा जाब यावेळी व्यापाऱ्याने अधिकाऱ्यांना विचारला. अधिकाऱ्यांनी उत्तर देत कारवाई सुरू ठेवली. या व्यापाऱ्याकडून सिंगल यूज प्लास्टिक जप्त करण्यात आलाय. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून प्लास्टिक जप्त करण्यात आलं असून पुढील कारवाई सुरू असल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली. याबाबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकाऱ्यांकडून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिला. त्यामुळे नक्की या कारवाईतील काही गौडबंगाल होणार की खरंच यानंतर नियमित कारवाई होणार हे पाहावं लागणार आहे. दरम्यान नगरपालिकेचे आकेश म्हात्रे, राजू भांडे, विवेक शहाणे, विलास मुठे, पालिकेचे इतर कर्मचारी, मुकादम आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपेंद्र कुलकर्णी, अनिरुद्ध कराळे यांनी ही कारवाई केली.